हा न आलाय न आलाय न आलाय आणि म्हणते आणि बोलते. हा हा.
कोकण म्हणजे कलेचा जागर, कोकण म्हणजे विविध कलाकारांचे आगार, कोकण म्हणजे सुखाचा मार्ग, या जन्मी पाहिलेला साक्षात स्वर्ग. कोकण म्हणजे माणुसकीची जाण, कोकण म्हणजे सौंदर्याची खाण. आम्ही सर्वजण फॅमिली 2 दिवसाचा प्लॅन करून बसने प्रवास करून निघालो कोकणचे सौंदर्य पाहण्यासाठीच, म्हणजेच मालवणला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे. नवे पंख पसरा, उंच पंख लहरा, भिड भिड गारे, गीत गारे धुंद भारे.
तर भाऊ आपण, तर भाई आपण कुठे चाललोय?
कोकण malvan beach.
मग तुम्ही तिथे गेलो काय काय कराल?
आम्ही राईट मच्छी फ्राय खाऊ.
मच्छी फ्राय खाणार, अजून
राईट सगळे
राईस खाणार, राईस खाणार का राईड करणार?
बोट मध्ये फिरायला जाऊ.
बोट मध्ये फिरायला जाणार.
हो,
बरं, बनाना राईड करायचे.
बनाना राईड करायची.
चल, आपल्या पोरांच्या लय अपेक्षा आहेत बाबा. करू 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 करू. आपली पब्लिक चालले फिरायला आणि सगळी झोपले. फिरायला चालली आहेत का झोपायला चालले काय समज नाही. या बघा सगळी झोपलीत. का आहे का नाही दोष बीस का आहे का नाही? उठा उठा, दिवाळी आली. आता आपली इथे बस डिझेल टाकण्यासाठी थांबलेली आहे. जसं डिझेल टाकला का आपली गाडी पुढे जाईल डायरेक्ट थेट मालवणला. मध्ये एक ब्रेक होईल.
पुढचा डायरेक्ट ब्रेक म्हणजे मस्त एक चहा घ्यायचा आणि मस्त आपल्या एक झोप उडवायची आणि ब्रेक घेऊन डायरेक्ट थेट मालवणला.
तर मित्रांनो, आपली पब्लिक जरा शांत झालेली आहे, म्हणून आता आपण एक त्यांना एक जोश मध्ये आणण्यासाठी आणि फुल एन्जॉय होण्यासाठी आता आपण खेळणार आहोत गाण्याच्या भेंड्या. त्याच म्हणजे ही लाईन वेगळी आणि ही लाईन वेगळी, आणि जो जिंकणार त्याला सचिन भाई कडून एक बनाना राईड फ्री भेटणार. सा रे ग म प ध नि सा. चला सौरून स्टार्ट करा तुम्ही. हा, पटकन पटकन पटकन, सौरून गाणी, सौरून गाणी पटकन. हा पटकन बोल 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 पटकन बोला पटकन. ओ आलाय ओ. हा हा हा, भारी भारी, हा भारी भारी, बरोबर, एक नंबर, बरोबर आहे बरोबर आहे. हा न आलाय न आलाय न आलाय. आणि म्हणते गाणी बोलते. ए नाही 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 नाही, बिलांची नागिन आहे, नागिन बिलांची आहे, नागिनची नागिन नाही निघाली. बोल लवकर, आता हरलं. 10 सेकंद, एक. हा बोल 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 लगेच. हा हा, आपण लाजतो का तू? छोड़ेंगे हे दोस्ती हम नहीं छोड़ेंगे. परत यांच्यावर न आलेला आहे आणि बघू आपण कोण गाणी बोलते. पटकन पटकन, नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, जोरात जोरात. नानी तेरे मोरनी को पुढं. काले चोर मतलब तू काले चोर. चला ये ये आला, य य य य जरा परत ये आलाय. अरे किती वेळा बोलतोय ये वर, मग येऊन बोलला या ये रे. चला आता पोरे भारी एक टून लावलेले आहे, मस्त गाणे बोललेले आहेत दोघ जण आणि त्या तिसरी एक रुची. आणि आता परत यांच्यावर हे आलाय, बघूया 10 सेकंदात गाणी बोलतात का नाही तर हरणार. मग पटकन पटकन या या, एक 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 एक, 10 सेकंद बोला, 10 सेकंद. 1 3 4 5.
हरले हरले आता भाई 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 कडून फ्री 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 राईड यांना, भाई कडून फ्री राईड, भाई कडून फ्री राईड यांना, या तिघांना पण भाई कडून फ्री राईड.
द्यायला लागेल.
तुम्ही हारले हारले तुम्ही हारले तुम्ही.
अरे.
इकडे श्रेया घोषाल बसले आहेत ना, त्यामुळे गाणी जिंकलेले आहेत. हा नुसतं बोलायची आवड करेल, मी एवढ्या वाजेपर्यंत जागा राहील तेवढ्या वाजेपर्यंत जागा राहील, डायरेक्ट झोपला. ती दोघं जण बघ कसे आहेत,
बाबा राम राम, आपण हाय, आपण झोपणार नाही.
ही बघ, ही सकाळपर्यंत जागीच असणार आहेत. तर फायनल मित्रांनो, आता कुठेतरी आम्ही मालवणच्या एक 60 किलोमीटर जवळपास आलेलो आहोत आणि आता वाजले सकाळचे 6 आणि आता आम्ही इथं बस थोडी थांबवले एक चहा पिण्यासाठी. इथं जवळपास आम्हाला टपरी दिसले, इथं आम्ही आता चहा पिणार आणि फ्रेश होणार आणि फ्रेश होऊन मस्त एकदम चहा पिऊन वगैरे परत एकदा आपल्या प्रवासाला सुरुवात करणार. आणि आता सर्वजण आपले फॅमिली इथं चहा प्यायला उतरलेले आहेत. हे बघा पाठीमागे चहा आलाय, चहा आलाय, चहा आलाय. चला चहा घेऊ मस्त पैकी. चला, स्वयंने माझ्यासाठी चहा ठेवला होता, एक नंबर. Thank you Swayam.
ओय, तुला फोटो घ्यायला सांगितलं आम्ही.
चला पुन्हा एकदा आपण निघालो आहोत आता आपल्या पुढच्या प्रवासाला, ते म्हणजे थेट मालवणला. चला. ऐ!
हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे रंग भारे. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने.
मालवणमध्ये अनेक पर्यटन स्थळे आहेत, जसे मालवणचा समुद्र, सुनामी बेट, वायरी बीच, आरेवारे समुद्र, कुणकेश्वर मंदिर, श्री गणेश मंदिर, सिंधुदुर्ग किल्ला, राजकोट किल्ला. यामध्ये आपण या 2 दिवसामध्ये जेवढं शक्य होईल तेवढं पर्यटन स्थळे पाहण्याचा प्रयत्न करू. मालवणमध्ये पोहोचल्यानंतर सर्वप्रथम आम्ही गेलो बुक केलेल्या रिसॉर्टवरती. Coconut garden and beach house आम्ही बुक केलेल्या या रिसॉर्टचे नाव होते. अगदी मालवण बीचपासून 2 मिनटं अंतरावर. तुम्हाला देखील हे बीच हाऊस हवे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या बीच हाऊसच्या ओनरचा नंबर मी देत आहे, त्याने तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर फायनल मित्रांनो, आता आपण मालवणला येऊन पोहोचलो आहोत आणि हा आपला रेस्टॉरंट अगदी मोठा आणि भारी आहे. इथं बेड आहे आणि इथं खाली पण वगैरे गादे वगैरे टाकलेले आहेत. तिकडे अजून एक बेड आहे, AC room आहे, फुल स्वच्छ रूम होती. पण आता आम्ही सर्वांनी कपडे वगैरे काढून थोडासा तिला आज स्वच्छ केले, थोडासा धिंगाणा केलाय.
बाबू आमचं झोपलेला आहे.
आणि या साईडला दोन बाथरूम आणि इकडे किचन आहे. तर मित्रांनो, आता आपण एकदम फ्रेश वगैरे होऊन आता आपण जाणार नाश्ता करायला. नाश्ता करणार आणि आपण जाणार मालवण बीच जवळ. तर आपण नाश्ता करतोय इथे आता, सिद्धू ऑमलेट पण खातोय. तर मित्रांनो, आता आम्ही सर्व नाश्ता करून वगैरे निघालो आहोत बीच वरती.
रिसॉर्टवर गेल्यावर सर्वजण फ्रेश होऊन सर्वात आधी आम्ही गेलो ते म्हणजे बोट राईड करायला. देवबाग बीच आपल्या रिसॉर्टपासून दूर असल्यामुळे आम्ही सर्वजण बस घेऊन निघालो, कारण या देवबाग बीचवरतीच आम्ही बोट राईड करण्यासाठी जाणार होतो.
चला चला पटकन पटकन. सर फायनल मित्रांनो, आता आपण बीच वर पोहोचलेलो आहोत आणि ह्या दोघांची धावपळ बघा तुम्ही, नुसती घाई चालली यांची. कधी जाते आणि कधी बसते बोट वरती. फक्त एवढं काम करायचं, तर उड्या नका मारू, पडलं का गेलं.
नाही गेलो आम्ही. आम्हाला
आता आपण महाराजांच्या स्मारक जवळ आलोय आणि इथून असं सरळ मंदिराच्या शेजारून उजव्या बाजूने पुढे जाणार.
हरे कृष्ण.
आणि इथे मी आला की इथे पार्किंगसाठी व्यवस्था सुद्धा आहे.
200 रुपये बस.
या मंदिराचे काम चालू आहे. भारी मंदिर आहे, एकदम भारी. चला मित्रांनो, आपल्याला जाता जाता तिथे सुकी मच्छी सुकट टाकलेले दिसते. अजून आपल्याला भरपूर पुढे बघायला मिळेल. आणि आता आपण प्युअर कोकणामध्ये मालवणमध्ये आलोय. एकदम फील एकदम एकदम भारी वाटतंय. असं वाटतंय का इथेच राहावं, इथे इथली थंड हवा, इथलं थंड वातावरण मनाला अगदी भावून जातं. आजूबाजूला नुसती झाडी, त्या बाजूला त्या बाजूला नारळाची झाडे, आंब्याची झाडे. तर फायनली मित्रांनो, ज्याची आपल्याला आतुरता होती, ज्याची आतुरता आपल्याला संपलेली आहे.
सर्वजण बोटीमध्ये बसले आणि आम्ही निघालो बोट राईड करायला. या बोट राईडमध्ये आपण एकूण 15 पॉईंट पाहणार आहोत आणि ते कोणते कोणते हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एका बोटीमध्ये फक्त 8 ते 9 माणसं बसू शकत होती, त्यामुळे आम्ही सर्वजण 3 बोटी घेतल्या आणि निसर्गाचा आस्वाद घेत बोट सफर केली.
तर मित्रांनो, आता आपण बोटीमध्ये बसलेलो आहोत आणि मामा आपल्याला टोटल जेवढे जेवढे पॉईंट असतात तेवढे सर्व पॉईंट आपल्याला दाखवणार आहेत.
आपण या बोट राईडमध्ये dolphins point, seagull birds, किल्ला, वेंगुर्ला बीच, मामा भाच्याचा डोंगर, क्रोकोडाईल माउंटेन म्हणजेच मगरीच्या आकाराचा डोंगर आदी सर्व पॉईंट आपण पाहणार आहोत.
<laughs> डायरेक्ट पुढशील भावा. आपली एक पहिली बोट, दुसरी बोट पुढे गेले आणि आपली तिसरी बोट ही आमची दुसरी बोट.
अरे इथं उभा राहा मिनिटा.
लक्षात आलं? कर्ली नदी, हा अरबी समुद्र, ही लाटा मोडताय, इथे संगम झालेला आहे.
करली नदी, अरबी समुद्र,
कर्ली नदी आणि समुद्र जॉईंट झालेला आहे, म्हणून त्याला संगम असं म्हणतात. त्या समोर तुम्हाला दिसतोय बघा सीगल बेट, वाळूचा पट्टा दिसतोय तुम्हाला त्या बोटी समोर दिसला का?
वाळूचा पट्टा. हा हो,
ही लाटा मोडताय, त्याच्या समोर बघा 2-3 सीगल पक्षी बसले, त्याला सीगल बेट असं म्हणतात. सीगल बेट, सीगल बेट.
सिगल बेट,
हजारो पक्षी त्याच्या पक्षी बसतात. लक्षात आलं? सकाळी भरपूर प्रमाणात होते, आता 2-3च बसले आहेत ते बघा. हा समोरचा डोंगर बघा, हा कोकोडाईल सेप आहे, कोकोडाईल सेप, मगरीचा आकार आलाय.
मगरीचा आकार. हा
हा वरचा सेप बघा, डोंगराचा वरचा सेप बघा, पुढे तोंडाचा आकार, मागे शेपटीचा आकार आलाय.
हा हा
पूर्ण भोगवे बीच आहे, तालुका वेंगुर्ला आहे. लक्षात आलं का?
हो.
हा, हे मागचं देवबाग गाव आहे, ते देवबाग गाव संपलेलं आहे, तालुका मालवण.
पाटचा देवबाग.
देवबाग गाव हा वेंगुर्ला तालुका, हा मालवण तालुका, तालुका वेगळे, दोन्ही तालुका वेगळे.
हा तर हा मालवण आणि हा वेंगुर्ला, दोन्ही दोन तालुका वेगवेगळे.
हा तालुका वेगळे दोन्ही. लक्षात आलं का? हा बघा सिंगल बेट,
तर मित्रांनो, हे तुम्ही ज्या वाळूच्या तरावरचे दिसत आहेत तेच सीगल बर्ड,
हा वाळूचा पट्टा दिसतोय तुम्हाला, पक्ष्यांचा बेट आहे.
सीगल पक्ष्यांचा बेट. यावरती जास्त प्रमाणात पक्षी आपल्याला पाहायला मिळतात, पण आता दुपार झाले त्यामुळे आपल्याला कमी प्रमाणात पक्षी पाहायला मिळतात. हे बघा, तुम्हाला दिसतंय का बघा मित्रांनो. आता आपण चाललो आहोत पाचवा पॉईंट बघायला, तो म्हणजेच dolphins point. आता आपण आलो आहोत डॉल्फिन पॉईंट जवळ आणि हे सर्व आपले बोटमध्ये आपले जेवढे जेवढे पर्यटक आहेत ते सगळे आता डॉल्फिन पॉईंट बघायला आलेत. आणि आता ते थोडं पुढे गेल्यावर तिथे आपल्याला डॉल्फिन्स बघायला भेटतील. यांनी बघितला, मामांनी वगैरे बघितला, आपल्याला अजून बघायला भेटला नाही. आपण बघू पुढे.
जागेवर थांबायचे, हलायचे नाही, टॅलेंट होणार.
ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा,
उडी म्हणजे ग्रुप पाहिजे तर उड्या मारणार. हा, डॉल्फिनला यायचं तर सकाळी यायचं.
सर्व बोट शांत झाल्यात डॉल्फिन्स बघण्यासाठी. मार मार लवकरच मारल उडी. सकाळ सकाळी जास्त डॉल्फिन्स असतात, आता जास्त ऊन झाल्यामुळे डॉल्फिन्स जरा कमी झाले, आतमध्ये खोल समुद्रात जातात.
समुद्रात, खोल समुद्रात
मग सकाळ सकाळी पहाटे किनाऱ्याला ग्रुपने येतात ना.
सकाळी किनाऱ्याला असतात, सकाळी किनाऱ्याला असतात.
थांबल्यानंतर शिकत. चला ठीक आहे, फिरू आम्हाला.
तो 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 बघ तिकडं,
तो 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 हा आयला रे मस्त.
तो बघा डॉल्फिन, डॉल्फिन पहा मित्रांनो. हा हा,
काढा फोटो. काय मासा आहे तो. तो काय माहिती काय?
चालेल मित्रांनो, आता आपण dolphins point बघितला आहे आणि आता आपण चाललो आहोत 6वा पॉईंट बघायला. तो म्हणजेच त्या डोंगराच्या शेवटला एक दगड आहे, तिकडे 6वा पॉईंट आहे आपला, तिथे चाललो आहोत आपण आता. मित्रांनो, आता आपला 6वा पॉईंट म्हणजेच तो समोर जो एक दगड दिसतोय, म्हणजेच त्या डोंगराच्या ज्वालामुखीच्या उद्रेकातून निघालेला एक बाहेरचा कोपरा, तो म्हणजेच तो दगड असा थम्सअप आकाराचा दिसतोय बघा, थम्सअप आकाराचा अंगठ्यासारखा दिसतोय तो डोंगर, तो दगड आपल्याला तिथं बघायला जायचा आहे. हा जो
हा भोगवे बीच आहे पूर्ण.
कुठला? हा संपूर्ण.
हा पूर्ण भोगवे बीच, लक्षात आलं का? आणि समुद्रात मोठा एक दगड दिसतोय बघा इकडे, दिसला?
हा हा मधला हा ते एक पॉईंट दिसतो, म्हणजे
हा, त्याला लाईट हाऊस म्हणतात, लाईट हाऊस.
लाईट हाऊस, हा
लक्षात आलं का?
तिथे एक पॉईंट दिसतो तो.
हा दीपगृह. आणि याला सर्जेराव म्हणतात, या दगडाला सर्जेराव म्हणतात, मामा भाचा.
या दगडाला सर्जेराव म्हणतात का?
हा म्हणून तो कोसळला.
मित्रांनो, आपला 6वा पॉईंट म्हणजेच हा दगड दिसतोय तो म्हणजेच सर्जेराव दगड, मामाबाचे सर्जेराव दगड.
मामा भाच्या त्यांची भांडण झाली म्हणून तो कोसळलाय.
आणि तो समोर दिसतोय बघा, तो आहे शिवाजी महाराजांच्या काळामधला किल्ला.
तो शिवाजी महाराजांचा किल्ला.
समोर तुम्हाला दोन बुरुज दिसत आहेत, तो एक किल्ला आहे. सिद्धू, तू नको चालू, वाट लावशील पार.
घेतो का? घेतो घेते ते नाही, तो काय हे.
एवढं पाणी कमी इथं? बा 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 बा.
हा बघ.
आईच्या गावात, मला पकडतंय, मला पकडतंय. अरे फुटून आईच्या गावात. अरे इकडे ये, तिकडे पडशील.
आईच्या गावात. तर मित्रांनो, आता आपले बोट राईड झालेले आहे आणि काकाने आपल्याला 16चे 16 पॉईंट दाखवलेले आहेत. आणि आता बोट राईड करून आपण परत आपल्या ठिकाणी चाललो आहोत, ते म्हणजेच आपल्या फार्म हाऊसवरती. आता तिथे जाणार, जेवण वगैरे करणार मस्त. सर्व पॉईंट पाहिल्यानंतर आम्ही सर्वजण गेलो ते म्हणजे आपल्या रिसॉर्टवरती. रिसॉर्टवरती गेल्यावर आम्ही सर्वजण फ्रेश होऊन जेवणाची तयारी केली. ते आपले शेफ मामा आपल्या मच्छी फ्राय करतायत. कोणती मच्छी आहे?
सुरमई, सुरमई,
सुरमई, सुरमई, कोलंबी, पापलेट, बांगडा, अजून काय आहे?
हलवा,
कोलंबी,
कोलंबी, कोलंबी सुद्धा आहे.
रिमाला, हे रीना, रीना मच्छी.
अरे बापरे,
ए
पापलेट, बरंच काय काय आहे. बराच मेनू आहे.
तिला सुरमई घे. काय पाहिजे?
कसं झालं जेवण? मस्त झालं ना? एक नंबर ना? जेवण कसं झालंय जेवण?
एक नंबर.
एक नंबर.
हा.
सुरमई मस्त झाली ना? एक नंबर. मला लय जाम आवडली सुरमई. जेवणानंतर संध्याकाळी 4 वाजता रिसॉर्टवरच्या स्विमिंग पूलमध्ये धिंगाणा घातला.
आले आले.
संध्याकाळचे 6 वाजले असता आम्ही सर्वजण गेलो ते म्हणजे रिसॉर्टपासून 2 मिनिटं अंतरावर असलेल्या मालवण बीचवरती.
तर मित्रांनो, आत्ता वाजले संध्याकाळचे 6 आणि आता आम्ही चाललोय ते म्हणजे इव्हिनिंगचं बीच एक्सप्लोर करायला, म्हणजे सनसेट पाहायला. आता आपण आपल्या रेस्टॉरंटपासून एक 2 मिनिटं अंतरावर चालून चालून येऊन हा बीच लागतो आपल्याला. आणि हा सनसेट पहा किती भारी वाटतंय. आणि आपली सगळी पब्लिक तिथं आता सनसेट एन्जॉय करण्यासाठी उभे आहेत. तो समोर दिसतोय तोच सिंधुदुर्ग किल्ला.
संध्याकाळचे शांत मनमोहक दृश्य आणि त्यातच समोर दिसणारा सनसेट पाहून असं वाटत होतं की इथे कोकणातच आपला मुक्काम करावा. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मालवण बीच, बोट राईड, रिसॉर्टवरती मुक्काम हे सर्व पाहिलं. तर भेटूयात आपल्या दुसऱ्या मालवण एक्सप्लोर म्हणजेच दुसऱ्या पार्टमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.